तर आज आपल्या मंदिरामध्ये ही दोघं जण आहेत. काय करणार आहे तुम्ही?
धनगरी होई.
धनगरी ओवी म्हणणार आहे. तुझं नाव काय?
आदित्य विनायक वाघमोडे.
ओके, तुझं नाव काय?
रणजित महेश भोपी.
हा हा ढोल वाजवणार आहे आणि हा ओवी म्हणणार आहे. तुला टाळ घ्यायची आहे का तिथली?
बाळू धनगर नाव त्याचं गाव आदमापूर, शेळ मेंढ्यासाठी वन वन फिरतोया. बाळू मामाच चांग भलं बोलूया, बाळू मामाच चांग भलं बोलूया. हो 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 सुंबरानु मांडल, सुंबरानु मांडल. हो हो सुंबरानु कुणाला, संत बाळू मामाला. हो वंदितो मी कुणाला, अहिल्या या देवीला. हो वंदितो मी कुणाला, धनगराच्या देवीला. तुझं दर्शन घेण्यात मन माझ आतुर,
बोल बोल बोल.
तुझं दर्शन घेण्यात मन माझ आतुर. जसं मला तुझा लागला बाळू मामा रे, तुझ्यावर जीव जडला. तुझा घडला बाळू मामा रे, तुझ्यावर जीव जडला. तू मला अंगुराचा मेला कडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी बाबडा ससाग. एक फुल वाहतोस दे, वातुला वाहतोस दे. एक फुल वाहतोस दे, वातुला वाहतोस दे.
वाढदिवसाला बाळूमामा काय देऊ तुला कळना झालं मला. आणि सांग सांग बाळू मामा माझं काळीज देऊ का तुला, सांग बाळू मामा माझं काळीज देऊ का तुला. संग संग तुझा घडला बाळू मामा रे तुझ्यावर जीव जडला. संग संग तुझा घडला बाळू मामा रे तुझ्यावर जीव जडला. फुलामध्ये फुल ते गुलाबाच, फुलामध्ये फुल ते गुलाबाच, आणि याड मला लागलं बाळू मामाच, आणि याड मला लागलं बाळू मामाच. असा ढोल वाजाय पाहिजे, त्याला काही तळाची साथ पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, ओके मामाचं नाव पाहिजे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मुलांनी म्हणलेले या धनगरी ओव्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंटमध्ये जय बाळूमामा असं लिहा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय हिंद.